Hi everyone, welcome back to my channel. तर सकाळचे वाजलेले आहेत 7:30 आणि तुम्हाला तर माहितीच आहे की ज्यांच्या घरी ऑफिसला जाणारी लोक असतात त्यांची टिफिनसाठी किती घाई असते. तर आज मी त्यांच्यासाठी खास करून वाटाण्याची भाजी बनवणार होते आणि त्या अगोदर मी गरम पाणी पिलं. कोमट पाणी मी रोज एक ग्लास पितेच आणि सोबतच बघा वाटाण्याचा कुकर लावला तोपर्यंत आणि नंतर पाणी पिलं आणि कणिक मळण्यासाठी घेतली, चपातीची कणिक मळून घेतली आणि तोपर्यंत कुकरसुद्धा झाला आणि लगेचच भाजीची तयारी करून इथे मी भाजीची फोडणी देते. तर त्यासाठी बघा इथे गॅस चालू केला आणि त्यामध्ये मी कढईमध्ये 2 चमचे तेल घातलं, त्यासोबतच जिरे आणि मोहरी घालायचं. आणि कसं असतं, एखाद्या भाजीला फोडणी छान बसली की भाजी चवीला खूप छान लागते. तर आता यामध्ये मी उभा चिरलेला कांदा घातलेला आहे. बरेच लोक उसळ करताना किंवा सुक्या भाज्या करताना कांद्या पोळ्यासाठी जसा कांदा चिरतात बारीक तसं घालतात, पण आमच्या घरी इथे उभा कांदा चिरलेला भाजीमध्ये खूप आवडतो. आता मी यामध्ये आलं लसूण पेस्टसुद्धा टाकली, बारीक टेचून टाकलेली आहे आणि टोमॅटो चिरून टाकलेला आहे एक उभा. आलं लसूण पेस्टने सुद्धा भाजी चवीला खूप छान लागते. आणि बघा याच तेलामध्ये मी थोडीशी हळद आणि 1 चमचा धने पावडर आणि 1 ते 2 चमचे लाल तिखट घातलेला आहे, म्हणजे मसाला घातलेला आहे, आमचा घरचा मसाला आहे. आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. पण त्या अगोदर मी वाटाण्याचा कुकर लावला होता, वाटाणेसुद्धा खूप छान शिजले होते आणि यामध्ये चवीपुरतं मीठ घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि बघा टिफिनसाठी ही भाजी बनवलेली आहे. आमच्या घरी 2 टिफिन बनवावे लागतात, तर एक आमच्या त्यांचा आणि एक दिदींचा टिफिन असतो. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली आणि व्यवस्थित मिक्स करून यावरती झाकण ठेवणार आहे. एकदम 2 मिनिटासाठी याला एकदम बारीक फ्लेमवरती ठेवायचे. तोपर्यंत मी इथे पातेल्यामध्ये दूधसुद्धा तापवून घेतलं होतं. आता कढईमधली जी भाजी आहे ती साईडला ठेवणार आणि चपात्या लाटण्यासाठी घेणार. तोपर्यंत बघा आपली कणिकसुद्धा छानपैकी तयार झालेली आहे भिजून. तर त्या अगोदर मी काय करते, इथे कणिक भिजून झाली की चपात्या करण्याअगोदर त्याला थोडंसं तेल लावून सगळा गोळा पुन्हा एकदा मळून घेते. म्हणजे चपाती भाजताना जास्त तेल लावण्याची गरज पडत नाही आणि चपातीसुद्धा एकदम मऊ लुसलुशीत होते थंड झाली तरी पण. आणि बघा तुम्हाला तर माहिती आहेच की तेल आपल्या शरीरासाठी किती हानिकारक आहे, त्यामुळे मी इथे कमी तेलामध्येच चपात्या नेहमी भाजत असते. आणि इथे त्यांचा टिफिनसुद्धा तयार झालेला आहे. म्हणजे टिफिनसाठी कधी कधी त्यांना सलाड किंवा स्नॅक्स म्हणून देते, म्हणजे जेवणाऱ्यालासुद्धा जेव वाटतं आणि जेवणसुद्धा पोटभर जातं. आणि आता काय झालं की थंडीचे दिवस असल्यामुळे ना भूक पण लवकर लागते आणि माणसाचा आहारसुद्धा वाढतो. पण या थंडीच्या दिवसामध्ये खाल्लेलं अन्नसुद्धा म्हणतात की ना वर्षभर अंगी लागतं आपल्या. आणि हे थंडीचे दिवस असल्यामुळे ना कपडेसुद्धा लवकर वाळत नाही आहे. जशी कपडे वाळतील ना तशी ती घडी घालून कबडमध्ये ठेवावी लागतात. घरातली थोडीफार कामं आवरली आणि जेवण करून फ्रेश झाली. आणि मागच्या आठवड्यामध्ये काय झालं, घरातलेच कार्यक्रम होते 2-3 आणि त्यामध्ये रिटर्न गिफ्ट भेटले होते, पण ते अनबॉक्स करण्यासाठी वेळच भेटला नव्हता. चला म्हणलं तुमच्यासोबत शेअर करूया. आणि आज ते गिफ्ट मी अनबॉक्स करण्यासाठी घेतले होते. तर 3 होते पॅकिंगमध्ये आणि आम्ही दोघी, आई आणि मी, दोघी सासू सुनांना ते रिटर्न गिफ्ट भेटलं होतं. तर बघूयात म्हटलं तर छानपैकी त्यामध्ये ग्लासचे एअर कंटेनर होते.
तर एअरटाईट कंटेनर होते ग्लासचे, बरण्या होत्या काचेच्या. तर यामध्ये खूप छान होत्या, मला खूप आवडले आणि क्वालिटी तर त्याची एकच नंबर होते. आणि दुसरा बॉक्स होता मोठा, तो पण ओपन केला, तो दुसरीकडे भेटला होता आम्हाला रिटर्न गिफ्टमध्येच. आणि त्यामध्ये एका डब्यामध्ये 3 डबे होते, पण ते प्लास्टिकचे होते, पण खूप छान होते, मला तर खूप आवडले. आणि दुसरा होता अनबॉक्सवाला होता, त्याचं गिफ्ट पॅकिंग जे आहे ते ओपनच केलं नव्हतं, ते सुद्धा ओपन करून बघितलं. त्यामध्ये सुद्धा असाच एअरटाईट कंटेनर भेटला होता. मस्तपैकी असे ग्लासचे जारा ज्या आहेत ना बरण्या, त्या मला खूप आवडल्या. आणि मला कसं एखादं भांडं किंवा एखादी वस्तू दिसली की मी लगेच वापरायला सुरुवात करते. आणि मग हे छोटे जे डबे आहेत त्यामध्ये आपण चटण्या वगैरे ठेवू शकतो किंवा फ्रीजमध्ये काही लसूण वगैरे आलं वगैरे ठेवू शकतो त्याच्यामध्ये साठवून. आणि हे कोथिंबीर किंवा थोडीशी भाजी वगैरे असेल तर आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. आणि लगेचच मी त्याला वॉश करून घेतलं छानपैकी आणि सुक्या फडक्याने व्यवस्थित पुसून घेतलं. आणि 5 ते 10 मिनिटासाठी त्याला थोडंसं टेबलवर तसंच ठेवलं, म्हणजे आपल्या बरण्यासुद्धा व्यवस्थित कोरड्या होतात आणि आतला पदार्थसुद्धा खराब होत नाही. आणि बघा इथे एका बरणीमध्ये मी बदाम भरलेले आहेत आणि दुसऱ्या बरणीमध्ये काजू भरलेले आहेत. आणि याला व्यवस्थित झाकण लावून घेतले. आणि बघा ना किती छान असे फ्रेश कलर असे दिसत आहेत ना व्यवस्थित. आणि याला आपण कधीतरी पुसलं तरी लगेच निघणारे आहेत हे. आणि बघा मस्तपैकी अशा माझ्या 2 बरण्या तयार झालेल्या आहेत. आणि मग अशी मी तुम्हाला जे डबे दाखवले होते 3, त्यातला एक छोटासा डब्बासुद्धा मी वापरायला काढला. यामध्ये मी पिस्ता आणि चारोळी ठेवते आणि आपल्याला जास्त लागत नाही ते, त्यामुळे त्यासाठी मी छोटाच डब्बा केलेला आहे. आणि किचनमध्ये बघा ना आपण एखादी नवीन गोष्ट आणली, ती छोटी असो किंवा मोठी, ती कधी वापरायला काढू याची एक्साइटमेंट तर लागलेलीच असते. तर बघा इथे माझे डब्बेसुद्धा छानपैकी तयार झालेले आहेत. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत लाईक करा, शेअर करा. बाय.